नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण तांदूळ आणि मूग डाळीचे अप्पे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत हे अप्पे आपले तयार झालेले आहे. हे मूग डाळीचे आणि तांदळाचे अप्पे बनवायला जेवढे सोपी आहे खायला तेवढेच टेस्टी लागतात. या अप्प्यासोबत खाण्यासाठी झटपट एक चटणीची रेसिपीसुद्धा आज आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर अप्पे बनवण्यासाठी सगळ्यात पहिले इथे मी 1 कप तांदूळ घेतलेले आहे. इथे मी तुकडा तांदूळ घेतलेले आहे, तुम्ही कुठलेही तांदूळ वापरू शकता, फक्त तांदूळ जुना वापरायचा. 1 कप तांदळासाठी अर्धा कप आपल्याला मूगडाळ घ्यायची आहे आणि त्यासोबतच पाव कप इथे मी जाड पोहे घेतलेले आहे, जे आपण कांदे पोह्यासाठी वापरतो ते. पोहे टाकल्यामुळे अप्पे छान सॉफ्ट होतात. अर्धा चमचा मेथीदाणे टाकायचे आहे. मेथीदाण्यामुळे पीठ जे आहे ते फर्मेंट होण्यास मदत होते. आता हे सगळं जे साहित्य आहे हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि यामध्ये भरपूर पाणी टाकून आपल्याला 4 ते 5 तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. तर 4-5 तासामध्ये हे डाळ तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले जातात. बघा याला 5 तास झालेले आहे. डाळ आणि तांदूळ जे आहे ते अगदी व्यवस्थित भिजल्या गेलेले आहे. मुगाची डाळ जी आहे ती भिजायला फार जास्त वेळ लागत नाही. आता यातलं पाणी जे आहे हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. वाटण्यासाठी हे पाणी वापरायचं नाही आहे, वेगळं पाणी वापरायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढे डाळ आणि तांदूळ मावतील तेवढे टाकून घ्यायचे आहे. सोबतच थोडंसं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता मिक्सरवरती याचं आपल्याला रवाळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक हे बॅटर करायचं नाही आहे, बारीक रवा ज्याप्रमाणे असतो त्याप्रमाणे हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता उरलेले डाळ आणि तांदूळ आहे ते सुद्धा मी इथे वाटून घेतलेले आहे. त्यासोबतच थोडंसं पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता, खूप जास्त पातळ करायचं नाही आहे. आणि हे जे बॅटर आहे हे मी कुकरमध्ये ठेवलेलं आहे, तुम्ही एखाद्या डब्यामध्ये सुद्धा याला ठेवू शकता. आता 1 ते 2 मिनिटं याला व्यवस्थित छान फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला 10 ते 12 तासासाठी याला फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस असतील तर अगदी लवकर हे फर्मेंट होतील आणि हिवाळ्यामध्ये थोडंसं याला वेळ लागेल. बघा याला 10 ते 12 तास झालेले आहे. बॅटर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान फुललेलं आहे, अगदी जाळीदार हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता याला हलक्या हाताने मिक्स करायचं, खूप जास्त जोरात मिक्स करायचं नाही. आणि जेवढे आप्पे आपल्याला बनवायचे आहे तेवढं बॅटर बाजूला काढून घ्यायचं आणि बाकीचं जे बॅटर आहे ते फ्रीजमध्ये ठेवायचं. पुढे 2 ते 3 दिवस हे मिश्रण तुम्ही वापरू शकता. आता इथे बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, यामध्ये मी पाण्याचा वापर वगैरे करणार नाही आहे. आता हे जे बॅटर आहे याला एक तडका देऊन घ्यायचा, म्हणजे अप्प्याला टेस्ट खूप छान येते. त्यासाठी 1 टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून टाकलेली आहे आणि 5-6 कढीपत्त्याची पानंसुद्धा कट करून यामध्ये टाकलेली आहे. असा थोडासा अप्प्याच्या बॅटरमध्ये तडका टाकला की अप्प्याला टेस्ट खूप छान येते.
आता हा तडका आपल्याला बॅटरमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा आणि एक अगदी छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, ते मी इथे टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या वापरू शकता. आप्याचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे आप्पे बनवण्यासाठी. लगेच आपण आप्पे बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती आप्पे पात्र गरम करून त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि आप्याचं मिश्रण आता या आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला कडेला आपल्याला मिश्रण टाकायचं आहे, कारण मधल्या भागाला गॅस जो आहे तो थोडासा जास्त लागतो, त्यामुळे तिथे बॅटर जे आहे ते आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. तर बघा, आप्पे पात्रामध्ये इथे मी बॅटर टाकून घेतलेला आहे. आता गॅस आपल्याला अगदी कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती याला 3 ते 4 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, 3 ते 4 मिनिटं झालेले आहे. खालच्या बाजूनी आप्पे व्यवस्थित शिजले गेलेले आहे. आता वरच्या बाजूनी थोडंसं आपल्याला ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आप्पे जे आहे ते आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही आप्याचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. खालच्या बाजूनी अगदी व्यवस्थित हे शिजले गेलेले आहे. आता पलटवून आपल्याला जी वरची बाजू आहे ती सुद्धा शिजवून घ्यायची आहे. आता यावरती झाकण ठेवून पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे आप्पे शिजवून घ्यायचे आहे. म्हणजे बघा, 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. आप्पे जे आहे ते दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. याचा रंग अगदी व्यवस्थित आलेला आहे. आता आप्पे आपण काढून घेऊया. तर बघा, सगळे जे आप्पे आहे ते मी इथे काढून घेतलेले आहे. आता याच पद्धतीने जे उरलेलं मिश्रण आहे त्याचे सुद्धा आप्पे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर आप्पे पात्राला पुन्हा मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. जे बॅटर आहे ते आपल्याला आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. पुन्हा यावरती आपल्याला झाकण ठेवून 2-3 मिनिटं हे आप्पे शिजवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा हे आप्पे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. हे आप्पे आपण तांदूळ आणि मुगडाळीपासून बनवलेले आहे, त्यामुळे पौष्टिक तर आहेच, पचायला हलके आहे, बनवायला सुद्धा अगदी सोपी आहे. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा, आप्पे जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजले गेलेले आहे. आप्पे आपण काढून घेऊया. आप्प्याची दुसरी बॅचसुद्धा इथे तयार झालेली आहे. आता आप्पे आपले रेडी झालेले आहे. यासोबत खाण्यासाठी अगदी झटपट आपण एक चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे अर्धा कप ओलं खोबरं घेतलेलं आहे कट करून, पाव कप इथे डाळ्या घेतलेल्या आहे जो आपण चिवड्यासाठी वापरतो तो. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. अर्धा चमचा यामध्ये जिरं टाकायचं आहे, 2 लसूण पाकळ्या टाकलेले आहे. त्यानंतर अगदी थोडीशी यामध्ये चिंच टाकलेली आहे आंबटपणा येण्यासाठी. या जागी तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता. 1 चमचा साखर टाकलेली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि पाणी टाकून ही जी चटणी आहे ही आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. तर खूप जास्त पातळ मी इथे चटणी करणार नाही आहे. तुम्ही बघू शकता चटणीची कन्सिस्टन्सी. अर्धा ते पाऊण कप पाणी मी इथे टाकलेलं आहे.
बघा, चटणी आपली रेडी झालेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चटणीलासुद्धा एक तडका देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुटायला लागली की 2 लाल मिरच्या इथे टाकून घेतलेल्या आहे. 3 ते 4 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि अगदी 2 चिमूट यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे. आणि आता हा तडका जो आहे हा चटणीवरती टाकून घ्यायचा आहे. अगदी झटपट आपली चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. ही चटणी अप्पेसोबत खायला खूप छान लागते. अप्पे आपले रेडी झालेले आहे, चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. तर ही तांदूळ आणि मूग डाळीच्या अप्प्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोपी आहे, खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांच्या डब्यावरती सुद्धा देऊ शकता आणि हे अप्पे थंड झाल्यावर सुद्धा खायला खूप छान लागतात. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.